नमस्कार. आता हा आमचा एक लेख पहा. ह्या लेखाचं नाव आहे, मी जो लेख लिहिला त्या लेखाचं नाव आहे कोण रिस्पॉन्स देतो. कोण रिस्पॉन्स देतो. आम्हाला या फिल्म इंडस्ट्रीचं फार नवल वाटतं. नवल म्हणजे काय की इथे आजच्या काळात तर म्हणे नट नटी वगैरे सिनेमात काम करणारे जे आहेत कलाकार, ते म्हणे एका एका पिक्चरमध्ये काम करण्याचे एक एक करोड रुपये घेतात. बाप रे बाप, एका सिनेमात काम केले की 1 कोटी रुपये मिळतात. मजा आहे बुवा, मजा आहे बुवा या हिरो हिरोईनची. किती अफाट खर्च, किती प्रचंड उलथापालथ. खरंच नशीब आहे एकेकाचं. असो, पण आम्हाला फक्त एका गोष्टीचं थोडं नवल वाटतं. यांची जेव्हा कुठे आउटडोअर शूटिंग असते या सिनेमातल्या लोकांची, तर तिथे आउटडोअरमध्ये तिथल्या लोकांसाठी हे निर्माते, दिग्दर्शक वगैरे लोक पैसे देताना खूप काटकसर करतात. म्हणजे समजा एखाद्या मोठ्या आपला कत्तलखाना आहे गृहीत धरा, एखाद्या मोठ्या कत्तलखान्यामध्ये हिरो आणि खलनायकाची फायटिंग दाखवायची असेल तर तिथं शूटिंग घेण्यासाठी हे लोक त्या कत्तलखान्याचा जो मालक असतो त्याला भेटून त्याची परवानगी मागतात. त्यासाठी जर तो मालक 10,000 रुपये मागत असेल तर डायरेक्टर लोक त्याला फक्त 4,000 रुपये देऊ असं म्हणतात. आहे की नाही गंमत? आता 10,000 म्हणजे काही फार आहेत का? हिरो, हिरोईन, खलनायक वगैरेंना तुम्ही 40-40, 50-50 लाख रुपये अगदी सहज देता, त्यात काटकसर होत नाही. पण या बिचाऱ्याने 10,000 मागितले की हे लोक विचार करतात. त्या तिथल्या मालकाला बिचाऱ्याला 10,000 देताना एवढा विचार करावा का? हे ऐकायला सुद्धा गंमतशीर वाटतं. उलट त्याच्या त्या प्रॉपर्टी एरियामध्ये हे शूटिंग घेतात, त्याला किमान 50,000 रुपये तर द्यावेत. बिचारा नेहमी आठवणच ठेवील. पण हे तुम्हाला मला वाटतं, आपला कोण रिस्पॉन्स देतो हो ना? पुन्हा आणखी एक गंमत तुम्ही पहा. अनेक सिनेमामध्ये डमी असतो. डमी बराचसा मिळता जुळता चेहरा असतो त्याचा हिरो हिरोईनशी. तर त्यावेळेला लांबून कॅमेरे घेतात आणि शॉट दाखवतात. उंच पर्वताहून खाली उडी मारणे, धावत्या ट्रेनमधून प्लॅटफॉर्मवर झेप घेणे, 15व्या मजल्यावरून रस्त्यावर जंप मारणे, ही सगळी धाडसाची आणि जीवघेणी कामं हे डमीच करतात. तिथे खरा हिरो असतो बाजूला आणि त्याच्या जागेवर या कलाकाराला म्हणजे डमीला तो रोल करावा लागतो. हमशकल त्याने स्वतःच्या जीवावर उदावर होऊन मृत्यूशी असा खेळ खेळायचा. राहिला तर राहिला आणि गेला तर गेला, त्याचं नशीब.
आणि त्याला पैसे किती मिळतात? फार तर एखादा लाख रुपये, बस. डोक्यावून गेले. पुन्हा सिनेमा पाहताना प्रेक्षक टाळ्या वाजवतात त्या हिरोला, याला नव्हे. याची गरज संपली. किती तफावत आहे ही. खरं तर त्या डमीला बिचाऱ्याला किमान 5 लाख रुपये तरी द्यायला काय हरकत आहे? तोही उत्साही राहील. आता हे सगळं आपल्याला वाटतं ते आपण लिहितो, व्यक्त करतो, बाकी काही नाही. पण आपल्या वाटण्याला कोण रिस्पॉन्स देतो?